नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र शैलेश काशीद पाटील, शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक सव्वीस बारा दोन हजार पंचवीस आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत महाराष्ट्रातील प्रसिद्ध असं धनामेथीचं मार्केट नारायणगाव मार्केटमध्ये धनामेथी शापूचे लाईव्ह स्वरूपात लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, आज आपण प्रथमदर्शनी पाहणी केली असता कालच्या परवाच्या एवढीच आवक नारायणगाव मार्केटमध्ये धनामेथी शापूची आज देखील आलेली आपल्याला पाहायला भेटत आहे. असेच नवनवीन प्रकारचे आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा. एक विनंती आहे, बाजारभावाची अचूक माहिती समजावी यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मी सर्व व्ह्युअरचे सबस्क्रायबरचे मनापासून आभार मानतो. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये धनामेथी शापूचे.
चार तीस रुपये, चार चाळीस रुपये, चार एकावन्न रुपये, चार साठ रुपये, पाचशे एक रुपये, पाचशे अकरा रुपये, पाचशे अकरा रुपये, पाचशे पंचवीस रुपये, पाचशे पंचवीस रुपये, पाचशे पंचवीस जवळ का पाचशे पंचवीस रुपये, पाच चाळीस रुपये, पाच चाळीस रुपये, पाचशे एकावन्न रुपये, पाच साठ रुपये, पाच सत्तर रुपये, सहाशे एक रुपये, सहाशे एक रुपये बंटी घाट.
गावठी कोथिंबीर पाचशे पंचवीस रुपये भेट झाली गावठी कोथिंबीर. गावठी कोथिंबीर गावठी कोथिंबीर सहाशे एक रुपये भेट झाली.
मार्केटला आहे का हो? भुजबळ भुजबळ.
शापू
पाचशे एकावन्न रुपये, सहाशे एक रुपये, सहाशे एक रुपये, सहाशे आठ रुपये, सहा एकावन्न रुपये, सातशे एक रुपये, सातशे आठ रुपये, सातशे पंचवीस रुपये,
कोणती गाडी खाली गेली? बरं आलो आलो, थांबा जरा, थांबा, भेट चालू आहे जरा.
शापू
सातशे एकावन्न रुपये, सात एकावन्न रुपये, सात साठ रुपये, सात साठ रुपये, सात साठ रुपये, सात सत्तर रुपये, सात सत्तर रुपये, सात अरे ते बाहेर बाळकामध्ये सात सत्तर रुपये, सात सत्तर रुपये, सात ऐंशी रुपये, सात ऐंशी रुपये, सात नव्वद रुपये.
थांबा जरा दोन मिनिटं शेठ. हॅलो, कुठं आले?
काय हात खाली काय चाललंय काय? अहो, विकास चालू आहे का चालू?
हे चाललंय पुढचं काय चाललं तुमचं? अहो हे चाललंय अजून, तुम्ही पुढचं म्हणताय.
यासाठी येऊ सांगतो, जास्त घेतो
सात ऐंशी रुपये, सात ऐंशी रुपये गावाने करे.
सातशे ऐंशी रुपये भेट झालं. सातशे ऐंशी शापू शापू
सात नव्वद रुपये, सात नव्वद रुपये, आठशे एक रुपये, आठशे आठ रुपये, आठ पंचवीस रुपये, आठ एकावन्न रुपये, आठ एकावन्न रुपये, आठ एकावन्न
आठशे एकावन्न रुपये भेट झाले शापू शापू
रुपये, आठ साठ रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये माऊली का.
सत्तर रुपये गेले बुड्या जायला कोणी आला बुड्या इथं लढायला लगेच.
आठशे सत्तर रुपये भेट झाले शापू.
मागे झोपाचा बुड्या.
सहा एकावन्न रुपये, सहा एकावन्न रुपये, सहा साठ रुपये, सातशे एक रुपये, सातशे एक रुपये, सातशे आठ रुपये, सात पंचवीस रुपये, सात पंचवीस रुपये, सात तीस रुपये, सात एकावन्न रुपये, सात साठ रुपये, आठशे एक रुपये, आठशे एक रुपये, आठशे एक रुपये, आठशे एक बंटी घाट.
गावठी कोथिंबीर आठशे एक रुपये भेट झालं गावठी कोथिंबीर. कांदापात
बाराशे, दोन हजार एक रुपया, दोन हजार एक रुपया, एकवीसशे एक रुपया, एकवीसशे एक रुपया, एकवीसशे एक रुपया, एकवीसशे एक रुपया कानाडे,
एकवीसशे एक रुपये भेट झाली कांदापात.
एकवीसशे एकावन्न रुपये, एकवीसशे एकावन्न रुपये, एकवीसशे एकावन्न रुपये खनवाट,
एकवीसशे एकावन्न रुपये भेट झाली कांदापात.
एकवीसशे एकावन्न रुपये कानडे घाट.
एकवीसशे एकावन्न रुपये भेट झाली कांदापात.
वाला
पाटील
तुला एकवीसशे एकावन्न रुपये, एकवीसशे एकावन्न रुपये, बावीसशे एक रुपया, बावीसशे एक रुपया, बावीसशे एक रुपया, बावीसशे एक काय करायचं पाटील ते पाच अमोल बावीसशे रुपये,
कांदापात
टाक एकवीसशे एकावन्न, मारा कसं?
बावीसशे एक रुपये, बावीसशे एक रुपये, बावीसशे एक रुपये, बावीसशे एक रुपये कानडे.
बावीसशे एक रुपये बीट झाली. कांदा पात.
काय नाही, तुला व्हॉट्सअपला हाय आलं का म्हणलं काय.
मेथी.
चला पटापट, चला रे, चला रे पटापट.
मेथी हलका माल आहे थोडा.
बारा नका वाजू, फटाफट घ्यायचे. दोनशे आठ रुपये, दोनशे आठ रुपये, दोन पंचवीस रुपये, दोन पंचवीस रुपये उमेश पाटील.
मेथी मेथी हलका माल आहे. दोनशे पंचवीस रुपये बीट झाली.
तीनशे एक रुपये, तीनशे एक रुपये, तीनशे आठ रुपये, तीन आठ रुपये, तीन आठ रुपये, तीन पंचवीस रुपये, तीन एकावन्न रुपये, तीन साठ रुपये, चारशे एक रुपये, चारशे आठ रुपये, चारशे आठ रुपये, चार पंचवीस रुपये, चार तीस रुपये, चार तीस रुपये, चार तीस रुपये, चार तीस भगवान
अशोका कोथिंबीर. चारशे तीस रुपये बीट झाली. अशोका कोथिंबीर.
हा तीनशे, तीनशे, तीन एकावन्न रुपये, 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 तीन एकावन्न भगवान शेटकर.
अशोका कोथिंबीर. तीनशे एकावन्न रुपये बीट झाली. अशोका कोथिंबीर.
अरे मारवाडी चला, कुठे तुमच्या गावच्या नावाचा माणूस
गावठी कोथिंबीर.
सहा एकावन्न रुपये, सहा एकावन्न रुपये, रुपये, सहा एकावन्न रुपये, सातशे एक रुपये, सातशे एक रुपये, सातशे एक रुपये, सातशे एक रुपये कानडे.
गावठी कोथिंबीर. सातशे एक रुपये बीट झाली. गावठी कोथिंबीर.
सातशे एक रुपये, सातशे एक रुपये, सातशे एक रुपये, सातशे एक कानडे.
गावठी कोथिंबीर सातशे एक रुपये बीट झाली.
जरीच्या साडीला चोळीत लावते बटन.
तीन एकावन्न रुपये, चारशे एक रुपये, सहाशे एक रुपये, सहाशे एक रुपये, सहाशे एक रुपये, सहाशे एक रुपये धन्यवाद कर.
अशोका कोथिंबीर. सहाशे एक रुपये बीट झाली. अशोका कोथिंबीर.
आता सहाशे द्या.
जीवा शिवाची बैल जोड म्हणतीस आईला काय माणूस आहे.
चारशे एक रुपये, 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 चारशे एक रुपये
अशोका कोथिंबीर चारशे एक रुपये बीट झाली. चारशे एक.
काय वागलाय रे.
चार एकावन्न रुपये, चार साठ रुपये, पाचशे एक रुपये, पाचशे आठ रुपये, पाचशे एकावन्न रुपये, पाच साठ रुपये, सहाशे एक रुपये, सहाशे आठ रुपये, सहाशे आठ रुपये, सहा पंचवीस रुपये, सहा तीस रुपये, सहा चाळीस रुपये, सहा एकावन्न रुपये, सहा साठ रुपये, सहा सत्तर रुपये, सहा ऐंशी रुपये, सहा नव्वद रुपये, सातशे एक रुपये, सातशे अकरा रुपये, सात पंचवीस रुपये, सात एकावन्न रुपये, सात एकावन्न रुपये, सात साठ रुपये, सात साठ भगवान शेटकर.
गावठी कोथिंबीर सहाशे साठ रुपये बीट झाली.
चला पुढे या. अरे पाचशे रुपये,
कोणती नेमकी?
गावठी.
पाचशे टाक. सहाशे एक रुपये, सहा एकावन्न
एकावन्न,
गावठी कोथिंबीर.
रुपये, सहा एकावन्न रुपये, सात साठ रुपये, सत्तर रुपये, सात सत्तर रुपये, सहा ऐंशी रुपये, सहा ऐंशी शाबास.
सत्तर,
असा ऐंशी भगवान.
सहाशे सहाशे ऐंशी रुपये बीट झालं गावठी कोथिंबीर. शापू
तीनशे एक रुपया, तीनशे आठशे एक रुपया, सातशे एक रुपया, चारशे अकरा रुपये, चारशे अकरा रुपये, चारशे एक्कावन्न रुपये, चार एक्कावन्न रुपये, चार साठ रुपये, पाचशे एक रुपया, पाचशे एक रुपया, पाचशे अकरा रुपये, पाचशे पंचवीस रुपये, पाचशे तीस रुपये, पाच चाळीस रुपये, पाच एक्कावन्न रुपये, पाच साठ रुपये, पाच सत्तर रुपये, पाच सत्तर रुपये, पाच सत्तर रुपये, पाच सत्तर रुपये, पाच ऐंशी रुपये, पाच नव्वद रुपये, सहाशे एक रुपये, सहाशे अकरा रुपये, सहा पंचवीस रुपये, सहा पंचवीस रुपये, सहा पंचवीस रुपये पप्पू.
शापू सहाशे पंचवीस रुपये बीट झाली शापू शंभर जुड्यांसाठी.
सहा पंचवीस रुपये,
सहाशे पंचवीस रुपये बीट झाली शापू शंभर जुड्यांसाठी.
सहा पंचवीस रुपये, सहा पंचवीस रुपये, सहा पंचवीस रुपये, सहा तीस रुपये, सहा चाळीस रुपये, सहा चाळीस रुपये भगवान शेटकर.
सहाशे चाळीस रुपये बीट झाली शापू.
सहाशे एक रुपये, सहाशे अकरा रुपये, सहा एक्कावन्न रुपये, सातशे एक रुपये, सातशे अकरा रुपये, सातशे पंचवीस रुपये, सात एक्कावन्न रुपये, सात साठ रुपये, आठशे एक रुपये, आठशे अकरा रुपये, आठ एक्कावन्न रुपये, आठ साठ रुपये, नऊशे एक रुपये, नऊशे एक रुपये कानडेकर, नऊशे एक रुपये, नऊशे एक रुपये, नऊशे एक कानडेकर,
गावठी कोथिंबीर नऊशे एक रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर. नऊशे एक रुपये बीट झाली.
एक कानडेकर.
नऊशे एक रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर. सुपर माल, सुपर माल होता.
चारशे एक रुपये, चार एक्कावन्न रुपये, चार एक्कावन्न रुपये, चार साठ रुपये, चार सत्तर रुपये, चार ऐंशी रुपये, पाचशे एक रुपये, पाचशे एक रुपये कांगडे, पाचशे एक रुपये, पाचशे पाचशे पंचवीस रुपये, पाचशे तीस रुपये, पाच चाळीस रुपये, पाच एक्कावन्न रुपये, सहाशे एक रुपये, सहाशे सहा पंचवीस रुपये, सहा पंचवीस रुपये, सहा पंचवीस एरंडेकर.
मेथी पाचशे एक रुपये बीट झाली. मेथी मेथी सहाशे पंचवीस रुपये बीट झाली. सहाशे पंचवीस मेथी.
ए भाजी साबू कांदा बच्चा.
कांदापात
सातशे एक रुपया, सातशे एक रुपया, सातशे एक रुपया, सातशे एक रुपया, सातशे एक रुपये गावाने गेल.
सातशे एक रुपये बीट झाली कांदापात.
सातशे एक रुपया, सातशे अकरा रुपये, सातशे अकरा रुपये, सात पंचवीस रुपये, सात एक्कावन्न रुपये, सात एक्कावन्न रुपये, सात एक्कावन्न माऊली का, सात एक्कावन्न रुपये, सात साठ रुपये, सात सत्तर रुपये, सात ऐंशी रुपये, सात ऐंशी रुपये, नऊशे एक रुपये, नऊशे एक रुपये, आठशे एक रुपये, आठशे अकरा रुपये, आठशे अकरा रुपये, आठ पंचवीस रुपये, आठ तीस रुपये, आठ तीस रुपये, आठ चाळीस रुपये, आठ एक्कावन्न रुपये, आठ साठ रुपये, आठ सत्तर रुपये, आठ ऐंशी रुपये, आठ नव्वद, नऊशे एक रुपये, नऊशे एक रुपये, नऊशे एक टेंगळे का टेंगळे, नऊशे एक रुपये, नऊशे एक रुपये मोरे का
कांदापात सातशे एकावन्न रुपये बीट झाली कांदापात. कांदापात नऊशे एक रुपये बीट झाली कांदापात. नऊशे एक रुपये बीट झाली. पुन्हा नऊशे एक रुपये बीट झाली कांदापात.
एकतर कांद्याचं सीजन डेंगळा उपाशी.
गावठी कोथिंबीर
मोरे मोरे सहा एक्कावन्न रुपये, सहा एक्कावन्न रुपये, सहा एक्कावन्न रुपये, सहा साठ रुपये, सहा सत्तर रुपये, सातशे एक रुपये, सातशे एक रुपये बारकुकर.
गावठी कोथिंबीर सातशे एक रुपये बीट झाली. गावठी कोथिंबीर सातशे एक रुपये बीट झाली.
चार एक्कावन्न रुपये,
शापू
बाबा पोर नाही आली तुई कवर तुमचे सगळ्या गोट्या
रुपये, चार साठ रुपये, चार ऐंशी रुपये, चार नव्वद रुपये, पाचशे एक रुपये, पाचशे अकरा रुपये, पाचशे अकरा रुपये, पाचशे अकरा उमेश पाटील.
पाचशे अकरा
एस टी
पाचशे अकरा रुपये बीट झाली शापू.
तुमचं बरं तर आमचं बरं.
नाही नाही, तुमचं बरं तर आमचं बरं.
नाही नाही, तुमचं चांगलं तर आमचं चांगलं.
मेथी
मान चारशे, चारशे एक रुपये, चारशे एक रुपये, चारशे एक रुपये, चारशे अकरा रुपये, चार पंचवीस रुपये, चार एक्कावन्न रुपये, चार साठ रुपये, चार सत्तर रुपये, चार ऐंशी रुपये, चार नव्वद रुपये, चार नव्वद रुपये, पाचशे एक रुपये, पाचशे एक रुपये, पाचशे अकरा रुपये, पाचशे पंचवीस रुपये, पाचशे पंचवीस रुपये, पाचशे पंचवीस रुपये, बारा रुपये, पाच पंचवीस रुपये, पाच पंचवीस रुपये मोरे का.
मेथी मेथी पाचशे पंचवीस रुपये बीट झाली मेथी. मेथी पुन्हा पाचशे पंचवीस रुपये बीट झाली.